खासदार आदरणीय हेमंत अप्पा, आदरणीय अण्णा, आदरणीय बंटीभाऊ आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आमच्या महिला आघाडीच्या संपर्क प्रमुख फुलानाताई यांच्या उपस्थितीत हा प्रवेश होतोय. मला विनंती आहे, आपण थोडं करण भाऊला पुढे, ज्यांचा प्रवेश आहे त्यांना पुढे होऊ द्या, बाकीचे नाही. मी या ठिकाणी नाशिकचे माजी महापौर दशरथ अप्पा पाटील यांचे चिरंजीव माननीय प्रेम दशरथ पाटील यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय.
करण भाऊचा प्रवेश आहे का? करण भाऊचा प्रवेश आहे, करू का प्रवेश?
मी मंत्री महोदयांना विनंती करतो की त्यांनी हा प्रवेश सोहळा पार पाडावा.
अरे
प्रेमजी, आपलं स्वागत.
अरे खींच के तान, खींच के तान.
यानंतर सविताताई करण गायकर यांचा प्रवेश या ठिकाणी होतोय.
सविता ताई तुम आगे बढ़ो, सविता ताई तुम आगे बढ़ो.
श्री गुलाब दौलत माळी
गुलाब भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सविताताई गायकर आगे बढ़ो,
या शहरातील नामवंत वकील भाऊ आदरणीय ॲडव्होकेट पाटोदकर यांच्या पत्नी स्मिताताई पाटोदकर यांचा आज शिवसेनेत प्रवेश होतो.
एकच ताई,
जॉयबाई, आपण पण या या प्रवेशाला.
हो, थोडा मागे आहे ना. जय भाई, जय भाई, समोर बघा जय भाई.
हो, सप्तशृंगी गडावर विश्वस्त म्हणून ज्यांनी काम बघितलंय ते पाटोदकर, सौभाग्यवती पाटोदकर या ठिकाणी यांचा शिवसेनेत प्रवेश होतोय. शिवसेनेचा हा भगवा निश्चितपणे तुम्ही डौलानं नाशिक महापालिकेवर फडकवाल याबद्दल आम्हाला अजिबात शंका नाही. खीच के तान, खीच के तान, खीच के तान. धन्यवाद. वा. यानंतर मी गुलाब दौलत माळी यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय.
गुलाब भाऊ तुम आगे बढ़ो,
या गुलाब भाऊ
गुलाब भाऊ तुम आगे बढ़ो.
या.
अरे एकच वादळ,
शारदा रमेश पगारे, अर्चना संजय तुकलोंडे.
भारतीताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
शिवसेनेची ताकद दिवसागणिक वाढतच चालली आहे. शिवसेनेत येण्याचा ओघ वाढतोय. अर्थात त्याचं कारण आहे, नगरपालिकांच्या या निवडणुकीमध्ये शिवसेना या जिल्ह्यातला नंबर वन पक्ष ठरलेला आहे, लक्षात घ्या. श्री धनंजयजी लोखंडे.
धन्यवाद, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
त्यांचे प्रवेश झाले त्यांनी
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
धनंजय लोखंडे यांचा प्रवेश होतोय. सागर झारे आपला शिवसेनेचाच होता, काही दिवस इकडे तिकडे गेला होता, पण पुन्हा आपल्या घरी तो परत आलाय. आपल्या स्वतःच्या घरात त्याचं मनपूर्वक स्वागत. सागर, मागच्या वेळेस जे स्वप्न अपूर्ण राहिलंय ते पूर्ण करायचं आहे.
सागर, समोर बघ.
आणि हा जो आपला भगवा आहे, हा पुन्हा एकदा तुम्ही खांद्यावर घेताय, लक्षात घ्या.
ओके ओके.
सो वैशाली पवार, वैशाली पवार यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय.
समोरून साईडला सरकार पाले पाले आपण प्रवेश घ्या, आपण घ्या प्रवेश.
नाशिक
पाच मिनिट मागे.
शिवसेनेच्या कार्यालयामध्ये शिवसेनेच्या कार्यालयामध्ये शिवसेनेचा भगवा दिसला आणि शिवसेनेचे महापौर असलेले दशरथ या ठिकाणी आले. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. आप्पा आजही
दशरथ पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दशरथ पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पन्नास आहे, पन्नास, पन्नास.
या ठिकाणी पवार कुटुंबियांचा प्रवेश होतोय. त्यांचंही आपण शिवसेनेत जोरदार स्वागत करूया. आकाश.
एकच आवाज.
संजयजी तुपलोंढे यांचा या ठिकाणी शिवसेनेत प्रवेश होतोय. मी संजयजींना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. माननीय मंत्री महोदयांच्या हस्ते आपण मध्ये ना.
असं डापाचं कोण
लक्षात घ्या, आपल्याकडे दोन आप्पा होते, विजू आप्पा, हेमंत आप्पा. आता आपली हॅट्रिक झाली आहे. आपल्याकडे आले
दोन दादा, दोन दादा, दोन दादा, दोन दादा, दोन दोन दादा, दोन आप्पा, दोन दादा.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ भाई शिंदे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तीन दादा, तीन आप्पा झाले.
एकाच मिनिटात गणेश मोरे इथे आलेले आहेत. गणेश मोरेंनी मोरेंनी व्यासपीठावर यायचं आहे.
ए धनु, धनु, ए धनु, हे घे ना झेंडा, घे ना झेंडा घे.
गणेशजी मोरे या.
साहेब आहे, साहेब आहे. गणेश भाऊ या.
अरे खींच के तान धनुष्यबाण, खींच के तान धनुष्यबाण, खींच के तान धनुष्यबाण. अरे आवाज कुणाचा?
बघा, खऱ्या अर्थानं ज्याच्या ताई, ज्यांच्या ज्यांच्या नावातच गणेश आहे ते प्रभाग क्रमांक तेरा मध्ये विजयाचा श्री गणेशा करणार. मी यानंतर आदरणीय दादांना विनंती करतो की सर्व प्रवेशार्थींना त्यांनी या ठिकाणी शुभेच्छा द्याव्यात.
दादा, दादा.
शालिग्रामजी ठाकूर यांचा आज या ठिकाणी प्रवेश होतोय. आदिवासी आघाडी मोर्चाचे अध्यक्ष होते आणि आज त्यांचा शिवसेनेत प्रवेश होतोय. त्यांचा शिवसेनेत शिवसेनेच्या कुटुंबात मनपूर्वक स्वागत. मी आता आदरणीय दादांना विनंती करतो की आपण सर्व प्रवेशार्थींना या ठिकाणी शुभेच्छा द्याव्यात.
पुढं पुढं बोल, थोडं पुढं बोलव दादा, थोडं पुढं. हा बस, येस, रोजच्या प्रमाणे.
मला वाटतं की धनुष्यबाण आगे बढ़ो. आपण सर्वजण पाहत आहात की दररोज शिवसेनेमध्ये अनेक ज्येष्ठ मंडळींचा, अनेक कार्यकर्त्यांचा, तरुणांचा, महिला भगिनींचा या ठिकाणी प्रवेश होतो आहे. शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळामधील केलेले अनेक धाडसी निर्णय या सर्व गोष्टींवर प्रभावित होऊन शिवसेनेमध्ये प्रवेशाचा ओघ वाढतो आहे. आज या ठिकाणी आपल्याच परिवारातील जुने सदस्य माननीय माजी महापौर दशरथ अप्पा पाटील साहेब, त्यांचे चिरंजीव आणि अनेक आमचे उद्याचे भावी नगरसेवक आज या ठिकाणी त्यांचा प्रवेश संपन्न झालेला आहे. आपणचा प्रवेश मुंबईमध्ये भव्य दिव्य करू आपण. आणि नाशिक महानगरपालिकेवर भगवा फडकवून करू आपण.
आपण आपण बघितलं असेल, आपले सर्व नेते मंडळी अतिशय जीवाचं रान करून सर्व नाशिककरांच्या भावना लक्षात घेत या ठिकाणी अहोरात्र मेहनत करतायत, कष्ट घेत आहेत. अगदी शिंदे साहेबांच्या पासून तर स्थानिक नेत्यांच्या कामकाजावर विश्वास ठेवून या ठिकाणी अनेक प्रवेश होताना आपण पाहतो आहोत. कदाचित उद्या काही प्रवेश आपल्याला असे दिसतील ते आज बोलणं उचित नाही, तर सर्वांना आनंद होईल अशा प्रकारचे काही प्रवेश उद्या पण होताना आपल्याला दिसणार आहे. आणि म्हणून मला वाटतं की आपण आपल्या सर्व परिवाराला शिवसेना सांगण्याची काही आवश्यकता नाही. आपला प्रवासच त्या रस्त्याने झालेला आहे आणि म्हणून मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो, आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये सर्व नाशिककरांना अपेक्षित असलेलं नाशिक घडवण्याच्यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध होऊया. आपणही एवढ्या मोठ्या संख्येने सर्वजण या सर्व नेते मंडळीच्या विश्वासावर या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. तुमचं सर्वांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो, आपला आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नऊ प्रभागातील जे ते त्यांचा एक कॉमन फोटो घेऊया. चार जण येणार
या नऊ नंबर या, नऊ नंबर या.
तेवढेच फक्त जे चार येतेच या.
पाठी सारखा, पाठी सारखा. ओ गुलाब भाऊ समोर बघा, ओ गुलाब भाई, ओ गुलाब भाऊ समोर बघा.
आता अं, आपलं हे पुढे गेले, मोरे कुठे गेले? हा, या तुम्ही या पुढे. बा- बाकी तुम्ही आता थांबा तिकडे. हं. दोन मिनिटं हा.
प्रेम गणेश मोरेकडे झेंडा दे ना.
एक फोटो घ्या.
काय तुम्ही लोकांच्या बातम्या करायला त्रास मला देता यार. तू सांगायचं ना, आमचा काही संबंध नाही कोण जागेवर.
धन्यवाद.
गणेश मोरे ना का?
प्रभाग या मोरे साहेब पुढे या.
गणेश मोरे.
गणेशजी मोरे पुढे या. हा, भोसले तुम्ही त्यांच्या बाजूला या.
आप्पा, ओ आप्पा, ओ आप्पा, पुढे उभा राहा थोडस.
हा, आणि डोक्यात तुम्ही तिकडे या, त्यांच्या माझ्या शेजारी उभं राहा. हा,
इकडे या. ओ यांना घ्या जवळ.
उमेश भाऊ अरे सॉरी,
होय, तो झेंडा कुठे? ए प्रेम, झेंडा दे भेंडा. ए झेंडा दे ना आता गणेश भाऊच्या. अ गणेश भाऊ त्यांच्या त्यांच्याकडे द्या.
प्रभाग प्रभाग तेरा. उमेश उमेश हा हा फोटो घ्या.
हो गुलाब भाई, हो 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 गुलाब भाई, पाठी सारखं दोन मिनिट सारखं पाठी पाच मिनिट आता.
प्रभाग तेरा. ही एकी अशीच आपल्याला ठेवायची आहे.
समोर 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 गणेश भाऊ. हो अण्णा, आप्पा समोर बघा. Okay okay.
धन्यवाद. यानंतर प्रभाग बारा. पाटोदकर ताई कुठे आहेत? आणि जॉयबाई आहेत का इथे? गेले. या दोन मिनिटे या इकडे. जॉयबाई आपण आणि पाटोदकर ताई.